बऱ्याच समाजात मुली नाही आज आजची भीषणता आहे. तरी सुद्धा एका गोष्टीची खंत सिटी म्हणून सांगून जातो मी आज. थोडंसं अभंगाकडे पहिल्या चरणात जा वाटलंस आपण, आज तिकडे नाही गेलं तरी चालेल. आज आपल्या दोनच गोष्टी आहेत, काही संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवणे आणि मंदिराचं फाउंडेशन करणे. तुमची तयारी आहे का? तुम्ही चेहरे का पाळताय मंदिराचं नाव काढल्यावर? काय कळलं मला? मंदिर कोणा कोणाची इच्छा आहे? वर बोट करा बरं जरा. तीस, बत्तीस, चौतीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस म्हणजे पंचवीस टक्के लोकांची इच्छा आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. एक खंत आहे, एवढ्या पुरी कमी आहे तरी एका गोष्टीची खंत आहे. आणि आता नाही ती स्वातंत्र्य मिळाल्यापासून आहे. सगळे प्रयत्न करतोय आपण हुंडाबंदी झाली पाहिजे. केंद्र सरकार, राज्य सरकार, जीडीपी, पंचायत समिती, ग्रामपंचायत, समाजसेवक, कीर्तनकार, डॉक्टर, वकील, पुढारी, पत्रकार सगळे प्रयत्न करताय हुंडाबंदी झाली पाहिजे. झाली का हुंडाबंदी? उलट वाढली. जो जास्त माईकमध्ये बोलतो तो मोठं लग्न करतो. ही शोकांतिका आहे. पण एक सांगू, आम्ही कीर्तनकारांनी जर ठरवलं तर आम्ही हुंडाबंदी करू शकतो. फक्त मुलींनी आम्हाला साथ दिली. आता इथे बऱ्याच मुली भेटल्या ज्यांचे लग्न व्हायचे राहिले. मुलींना मी आवाहन करून जातो, लग्न जमायला लागलं, सगळ्या धर्मातल्या पोरी, सगळ्या समाजातल्या पोरी, लग्न जमायला लागले की बैठक बसते. बैठक बसली ती बैठक मुलींनी चोरून ऐकायची. आपल्या वडिलांच्या ताकदीपेक्षा जर ती मुलाची पार्टी जास्त काही मागत असेल, हळूच बैठकीत जायचं, मर्यादा उल्लंघन नाही करायची. हळूच बैठकीत जायचं, खाली मागून हळूच म्हणायचं, बाबा, बापाला म्हणायचं, बाबा नवरदेवावर जरा मला पाच मिनिटं बोलायचं, आतमध्ये पाठवून द्या. बैठक सुरू ठेवायची, नवरदेवाला आतमध्ये बोलून घ्यायचं. प्रत्येक पूर्वी दोन चार तरी मैत्रिणी असतात, त्याला मागच्या दारात न्यायचं, मैत्रिणी दोन चार बोलून घ्यायच्या, आतून दार बंद त्याला असा ठोकायचा. नवतरुणींनो कंबर कसोने उठा ग, हुंडा जो मागेला त्याला धरोनी कुठा ग. ए नवतरुणींनो कंबर कसोनी उठा ग, हुंडा जो मागेला त्याला धरोनी कुठा ग. ए हुंडा जो मागेला त्याला धरोनी कुठा ग, हुंडा जो मागेला त्याला धरोनी कुठा ग. ए नवतरुणींनो कंबर कसोनी उठा ग, हुंडा जो मागेला त्याला धरोनी कुठा ग. एक त्यातलं नाही, मा त्यातलं.